नमस्कार, मी आज मंडणगड पंचायत समितीमध्ये आलोय. जिल्हाध्यक्ष संतोष नलावडे आहेत, उपजिल्हाध्यक्ष संजय आखाडे आहेत, जिल्हा सचिव माजी नगरसेवक सचिनजी गायकवाड आहेत, सचिन संवादकर आहेत आणि तालुका अध्यक्ष नवज्योत गौड आहे आणि म्हाप्रळ कुंभारवाडीतले कुंभारवाडी येथील सगळे ग्रामस्थ आहेत. मुद्दा असा आहे की या वाडीमध्ये जवळजवळ 2023 पासून जलजीवन मिशनची योजना सुरू आहे आणि जलजीवन योजना मिशनची योजना अतिशय बोगस पद्धतीने त्या ठिकाणी केलेली आहे. ज्या ठिकाणी उद्भव नव्हता त्या ठिकाणी उद्भव दाखवून कोरडी विहीर खणण्यात आली आणि शासनाच्या कुठल्याही निकषात नसताना आडवं बोर मारून पलीकडच्या दूषित पाण्याच्या कुंडामधून, तलावामधून, ज्या कुंडा तलावामध्ये मगरी आहेत, जे रोज तिथे कुत्रे खातात, कोंबड्या खातात, तिथलं दूषित पाणी त्यांनी त्या विहिरीत घेतलेलं आहे. ग्रामस्थ वारंवार सांगत असताना देखील यावर दुर्लक्ष केलं गेलं. तिथल्या जवाते मॅडम आहेत, त्या अतिशय बेजबाबदार आहेत. त्यांनी आजची बैठक ठरलेली असताना देखील इथून पळ काढला. त्यांच्या इंजिनियरकडे एस्टिमेट नाही. त्या एस्टिमेटमध्ये कुठेही आडवं बोर म्हणावं अशी कुठलं एस्टिमेट मंजूर नव्हतं, तरी देखील बेजबाबदारपणे दूषित पाणी त्या ठिकाणी घेऊन या ग्रामस्थांना ते पाणी पिण्यासाठी भाग पाडतात आणि योजना ताब्यात घ्यावी यासाठी भाग पाडतात. परंतु आज आम्ही सगळे ग्रामस्थ इथे आलो, बीडीओशी भेटलो आणि त्यांना ह्या सगळ्या परिस्थितीचं गांभीर्याने दखल घ्यायला सांगितलेलं आहे. आज त्यांनी तो प्रस्ताव बनवून नवीन विहिरीचा सीओकडे पाठवणार असं आम्हाला त्यांनी वचन दिलेलं आहे. परंतु येत्या 15 दिवसामध्ये या संदर्भात ठोस कार्यवाही झाली नाही तर मात्र म्हाप्रळचे आमचे कुंभारवाडीचे सगळे ग्रामस्थ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच पंचायती समोर, पंचायत समिती समोर आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन करू आणि शासनाला भाग पाडू. या संदर्भातल्या अशा बोगस या मंडणगड तालुक्यामध्ये ज्या योजना आहेत ते सखोल चौकशी होऊन दोषी अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी अशा पद्धतीची आमची मागणी असते. येत्या 15 दिवसामध्ये पुन्हा आम्ही या ठिकाणी येऊ आणि यांना धडा शिकवू. धन्यवाद.